गंगाची मैत्रीण डॉल्फिन. गंगा नदीच्या काठावर वसलेले फलाफुला जंगल आपल्या निसर्ग संपन्नतेसाठी आणि शांत वातावरणासाठी प्रसिद्ध होते. या जंगलात वेगवेगळे प्राणी सुखाने राहत होते. त्यांच्यात एक शहाणा कासवही होता, जो रोज गंगा नदीच्या काठावर फिरायला जात असे आणि थंड पाण्याचा आनंद घेत असे. एके दिवशी कासवाने नदीत एक सुंदर डॉल्फिन उड्या मारताना पाहिली. तिच्या हालचाली पाहून कासव भारावून गेला. मात्र त्याच्या मनात एक प्रश्न आला, आधी गंगेत डॉल्फिनच्या मोठ्या समूहांना पाहायचो, पण आता ही एकटीच डॉल्फिन दिसते. असं का होतं नाही? जंगलाची सभा. चिंतेत असलेले कासव थेट जंगलाचा राजा शेरसिंहाकडे गेले. शेरसिंह न्यायप्रिय आणि प्रजाप्रिय होता. कासव म्हणाले, महाराज, गंगेमध्ये राहणारी डॉल्फिन, जी आपल्या भारताची राष्ट्रीय जलचर प्राणी आहे, आता फार कमी दिसते. जर आपण लवकर काही उपाय केला नाही तर ती कायमची नष्ट होईल. शेरसिंहाने गंभीरतेने ऐकले आणि लगेच जंगलातील सर्व प्राण्यांची सभा बोलावली. सभेत हत्ती, माकड, हरण, मोर आणि इतर प्राणी आले. कासव म्हणाले, डॉल्फिन फक्त एक जलचर प्राणी नाही, ती आपल्या नद्यांच्या आरोग्याचे प्रतीक आहे. जर ती नाहीशी झाली तर याचा अर्थ आपल्या नद्या फारच प्रदूषित झाल्या आहेत. आपण ती वाचवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. डॉल्फिन वाचवण्यासाठीचा निर्णय. सर्व प्राण्यांनी गंगा नदी आणि डॉल्फिन वाचवण्यासाठी उपाय करण्याचे ठरवलं. शेरसिंहाने एक कठोर आदेश दिला, कोणीही डॉल्फिनला हानी पोहोचवणार नाही. डॉल्फिन पकडणे किंवा मारणे गंभीर गुन्हा मानला जाईल आणि दोषींना कठोर शिक्षा दिली जाईल. जनजागृती मोहीम. कासव आणि इतर प्राण्यांनी मिळून गंगा स्वच्छ ठेवण्यासाठी मोहीम सुरू केली. त्यांनी नदीच्या काठावर राहणाऱ्या लोकांशी संवाद साधला आणि डॉल्फिनचे महत्त्व पटवून दिले. नदीत कचरा टाकणे आणि विषारी रसायने सोडणे थांबवण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. हळूहळू गंगा पुन्हा स्वच्छ होऊ लागली. नदीतले पाणी शुद्ध झाले आणि डॉल्फिनची संख्या वाढू लागली. डॉल्फिन पुन्हा झुंड करून आनंदाने पोहताना दिसू लागल्या. कथेमधील संदेश. डॉल्फिन, जी भारताची राष्ट्रीय जलचर प्राणी आहे, फक्त एक मासा नसून आपल्या नद्यांच्या आरोग्याचे प्रतीक आहे. तिला वाचवणे ही आपली जबाबदारी आहे. आपण एकत्रित प्रयत्न केल्यास निसर्ग स्वतःला पुन्हा जिवंत करू शकतो. डॉल्फिन वाचवा, नद्या स्वच्छ ठेवा आणि निसर्गाचा समतोल टिकवा.